Good morning, welcome back to my YouTube channel. मी काजल, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळ सकाळ दूध संपले आणि मी दूध आणायला निघाली. भाजी चपाती झाली, फक्त भात राहिलाय करायचा. दूध आणते.
आणि आज दोन प्रकारचं दूध आणलं होतं, एक गाईचं आणि एक म्हशीचं. गाईचं का तर आज चहा आणि कॉफी गाईच्या दुधाची खूप छान लागते, त्याच्यामुळे आणलं होतं.
खूप वेळ झाला कॉफी ठेवली होती पण पहिला टाईमच नव्हता घावत. आता भेटलाय थोडासा वेळ, तर कॉफी पिऊन घेते आणि नंतर देव पुसते. बघू काय होते तसं तुम्हाला दाखवते पुढे. चाललोय कुठे निघालो आपण? नाही नाही आपण चल जायचंय. हा, आता तुला शाळेत सोडायला चालले, तिला शाळेत सोडून येते आणि बोल तुमच्यासोबत.
पाणी पिण्याच्या बाटल्या घासायच्या होत्या, त्या घासून घेतल्या आणि किचन क्लीन केलं. आज म्हटलं खूप दिवसापासून राहिलेली थोडी एक्स्ट्राची क्लिनिंग करून घ्यावं, त्याच्यामुळे फ्रीजच्या वरचं पण साफ केलं. आणि साफ करताना पिल्लूची अशी लुडबुड चालू असते कायमची, त्याला मी करते तेच करायचं असतं. आणि गेले रोड साईडला असल्यामुळे ना खूप धूळ उडते, म्हणजे दोन तीन दिवस जरी क्लीन नाही केलं, पुसलं नाही तरी अशी ना बोट फिरवायला अशी धूळ साठते.
आणि मी इथे एक मनी प्लांट ठेवते, डी आय वाय काहीतरी करायचं. हा तर कॉफी मग होता पण असंच पडून होता, यात काय कोण कॉफी पित काय एवढं मोठं यातमध्ये. हा कॉफी मग होता पण मी याला असं केले, अजून दोन तीन होते, याला पण केलं होतं पण ते आता ह्याला केलेलं आहे इथं. हे इथं आणखीन हे हे काचेचं हे काचेचं कासव आणि पेंटच्या बॉटल्स. अजून दोन तीन बॉटल आहेत पण मी सगळ्या काढल्याच नाही. सगळ्या काढल्या की सगळ्या अर्ध्या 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 करून ठेवतात. ही तेलाची बॉटल आणि बस एवढंच इथे ठेवते मी. तर हे मी उन्हामध्ये ठेवते वाळायला, म्हणजे वाळून निघेल चांगलं हे. आणि हे त्याचे दोन ड्रॉवर्स, हे त्याचे दोन ड्रॉवर्स आहेत.
आणि हातोहात फ्रीज पण साफ करून घेतला. खूप दिवसापासून ऑर्गनायझर पण धुतलं नव्हतं, ते धुवून घेतलं. आणि कॉलिन वापरते मी हे क्लीन करायला. त्यामधलं कॉलिन संपलं होतं, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये डिशवॉश लिक्विड टाकलं होतं, त्यांनी पण खूप छान निघतं तर. आणि साफसफाई करताना पिल्लूला सापडलं हे नेल कटर, त्याच्यामुळे तो नेल कटर घेऊन बसलेला आणि सारखा हट्ट धरलेला, नखं काप नखं काप. आणि त्याची नखं पण खूप वाढली होती, त्याच्यामुळे त्याची नखं कापून घेतली. आणि तो त्रास देत नाही नखं कापताना, त्याला खूप आवडतं नखं कापायला. त्याची झाल्यावरती तो माझे पण नखं दे म्हणायचा, त्याची त्याला कापायची होती माझी नखं, तो त्यासोबत
कुणाची कुणाची काढतो? नको नको बाळा, नको नको, छोडो.
नाही हो नका करू.
आ हवाला नाही काढायचा.
करतो.
नाही नाही, नो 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 पिलू. चंदा मामा दाखव, जवळ येऊन दाखव, जवळ ये जवळ. खातो आ
आकाशातून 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 आकाशातून
आकाशातून काय?
सूर्य
<laughs>
सूर्य तिथे आला.
हो का? हा सूर्य आणि चंदा मामा कुठला आहे? तू खाल्लं चंदा मामाला? खाऊन टाकलं
ए
पिलूनी, खाल्लं चंदा मामाला.
आणि दुपारच्या जेवणाला तीन वाजले होते, त्याच्यामुळे पिल्लूला फक्त एक अंडं फोडून दिलं आणि भाऊजींना अंड्याची भुर्जी केली, उकडलेल्या अंड्याची भुर्जी आणि चपाती दिली. हे सिंपल असं दुपारचं जेवण आमचं झालं. आणि पिल्लूने ते ऑर्गनायझर घेतलेलं ते
गाडीवर
काय
झोपसपर्यंत त्याने सोडलं नाही, तो
गाडीवर चला,
कोण चालला?
त्याच्यासोबतच खेळत होता, त्याच्यामुळे मला ते परत ठेवता पण नाही आलं त्याच्यामध्ये काय वस्तू.
गाडीवर चला.
होय, अशी गाडी चालवतो तू? मला नेशील का तुझ्यासोबत?
सूर्य सूरज चला, सूरज चला, सूरज चला, ए सूरज चला, ए सूरज चला,
होय. अजून कोण कोण चाललंय?
सूरज आला,
होय, अजून?
सूरज.
संध्याकाळी पप्पा आणि ते कामावरून आल्यावरती त्यांना शिऱ्याचा नाश्ता दिला. शिरा केलता नाश्त्यामध्ये. शिरा कच्चा भाजते आणि नंतर त्याच्यामध्ये तूप टाकते, जेणेकरून शिरा असा चांगला त्याला कलर छान येतो आणि चवीला पण छान लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा तसं. आणि गरम पाणी टाकायचं, साखर नंतर टाकायची शिरा शिजल्यावरती. खूप दिवसातून केलता, जवळजवळ दोन महिन्यातून केला असेल. एवढं गोड कोण खात नाही त्याच्यामुळं. आणि संध्याकाळ स्वयंपाकामध्ये सिंपल असं बटाटा, घेवड्याची भाजी आणि वांग्याचं भरीत, भाकरी आणि भात केला होता. आणि संध्याकाळचे वाजले होते साडेदहा आणि पिल्लू लागलेला त्याच्या काकाच्या मागे.
आत्ता वाजलेत रात्रीचे साडेदहा आणि आत्ता सगळं आवरलंय. आणि उद्या उद्या आहे चतुर्थी आणि अंगारक योग असल्यामुळे तिघांना पण चतुर्थी आहे आम्हाला. मी धरत नाही, म्हणजे माझी मोडली होती डिलिव्हरीमध्ये, तो तेव्हापासून धरलीच नाही. आता सगळं काम आवरलंय. पिल्लू गेलाय तिच्या काकासोबत खाली. हे हे पिल्लूने मला करूनच दिलं नाही, ते आता ते उद्याच करेल, कारण का आता टाइमच नाही, आता खूप झोप लागले. हे ते ऑर्गनायझर आहे, पिल्लूनी मला ऑर्गनायझच करून दिलं नाही, त्याच्यामुळे आता हे उद्या करेल. सो तुम्हाला उद्या उद्याच्या व्हिडिओमध्ये दि दिसून जाईल. हे हे असं आहे ते. हे इथे ठेवतो आम्ही याच्यावरती. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.